हाय नमस्कार. तर भावा बहिणीनो सगळ्यांना नमस्कार. आणि वटपौर्णिमेची तयारी झालेली आहे. आता वटपौर्णिमेला जायचं आहे हो का. मस्तपैकी अशी तयारी झाली. कशी झाली सांगा. पोरींचा चाललाय मेकअप. माझा तर ती अपूर्वाला येण्या तीन घालायच्या म्हणत होती, पण मी तिला घालू दिल्या नाही तर येण्या. तर हो का गजरं फिजरं लावल्यात. आपल्या झाडाची फुलं येते ही भाऊ बहिणीनं. ठीक आहे, आपल्या झाडाची फुलं इथं. आणि लय दिवसातून कसं आहे, मी तुम्हाला माहीत आहे मी मेकअप काही जास्त ही करत नाही, पण आज हो का अशी साडी ही नेसली. तुम्हाला घरात दाखवते मी कशी साडी ही नेसली. लाईट गेली काय ग? लाईट गेली तर लय राडा रपाटा काढलाय हो का सारा मेकअपला. मेकअप करायचा म्हणल्यावर आम्हाला सुचत नाही एकतर कसा करावा ते. ही काय पोरींचा चाललाय मेकअप. कसा आहे मेकअप हा? तरी पोरींनी मला आहे ना लय नटवायची तयारी केली भाऊ बहिणीनं, पण मी आहे का नाही त्यांना नटवू नाही दिलं. म्हणलं की माझं माझा मी करते माझ्या हाताने. म्हणलं तुम्ही काय मला तसल्या येण्यान फिण्यान म्हणलं घालत बसू नका. आंबाडान फिंबाडान लय डोक्यात चाललं होतं. तुम्हाला दाखवते साडी, पिंक कलरची गुलाबी कलरची साडी आहे. लैंदी झाला आणलेली, पण नेसायला काय तिला मी मुहूर्त अजून लावलाच नव्हता. तर लांबून दाखवते तुम्हाला साडी कशी आहे. हो का दिसती का मी पण? थांबा एकच मिनिट आहे भाऊ बहिणीने. वट पौर्णिमेला जायची आमची तयारी चालली आहे.
कुठं गेलं?
काही बस ना की. एकच मिनिट. तर हो का मग अशी अपूर्वाने पिन आणली होती ना ग. अपूर्वा पिन पिन तिथं पिन लावावी एखादी. हो का पाठी मागून दाखवते, पाठी मागून दाखवते.
थांबाय, मी गजरा लावते.
वर गेली काय साडी माझी पाठी मागून. हो का गजर फिजर लावली.
मला तर काय गजरा लावायचा पण नाही,
पिनच लाव की.
पिनच नाही ना लावता येत मला.
कसं दिसतंय?
परत एकदा दाखवते तुम्हाला भारी. तर असा तुमच्या पूनमताईने मेकअप केलेला आहे आज. वर्षा सहा महिन्यातनं एकदा मेकअप असतोय माझा भाऊ बहिणीनो. तर कसा वाटला नक्की सांगा. मी मेकअप जास्त करत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. माझा ओरिजिनल अवतार ह्यो सारखा, म्हणजे मी एवढं व्हिडिओ ही काढते पण माझा ओरिजिनल अवतारच असतो व्हिडिओ मध्ये. मी कवा असा मेकअप फुल मेकअप करून कधी व्हिडिओ बनवत नाही. आणि आज मी <laughs> केलाय बरं का वट पौर्णिमेच्या निमित्ताने मेकअप, तर कसा वाटतोय सांगा. जायचंय वडाला आता पुजायला, हाय का. पण पुरीला मी येण्या फिण्या काय घालू दिल्या नाही त्या. चाललंय त्यांचं पण मेकअप आणि फोटोशूट ही काय तसलं तर काय मी करतच नाही भाऊ बहिणींनो, खरं सांगायची परिस्थिती. आता ही व्हिडिओ एक माझं काम आहे म्हणून व्हिडिओ मी काढत असती, पण फोटोशूट ही काय करत नाही तसलं काय मी. का का एकतर झोपली पोरगी. चला उरका, तयारी झालेली आहे माझी. तर पुरींची तयारी झाली का नाही? पुरीनं उरका. तर कसा मेकअप वाटला तुम्हाला नक्की सांगा तुमच्या पूनम ताईचा. साडी फिडी कशी वाटती? आता लांब बाह्याचं तर जम्पर मी लय शिवलेला आहे तर बरं का, ह्याच्यावर म्हणजे आपलं काय म्हणतात काटा पदराच्या साडी, पण ह्याच्यावर मी काय शिवलंय गोपीबाई, गोपीबाईचा शिवलाय बघा, फुग्याची बाई. आणि फुग्याची बाई माझी आवडती बाई आहे, त्याच्यामुळं मी फुग्याच्या बाह्याचं ब्लाऊज शिवत असती आणि घालत पण असती. मला फुग्याच्या बाह्या आवडतात भाऊ बहिणींना. हो का गजरा आपल्या दारात लय फुलं येते ती ना. <laughs> सकाळी शिवण्याने तोडली फुलं आणि मग सकाळी फुलं तोडल्याच्या नंतर गजरा ओवला तर ओवायला लय टाइम लागतो. पण लाली लिस्टीप लावली बर का आज, कशी दिसते सांगा. काढलं तर काढीन, फोटो बी काढीन, पण आता पुरी कवाशी उरागते ते कोणास ठाव. फोटो बी काढीन म्हणती आज फोटो काढावं जरा, गाण्याचं व्हिडिओ फिडिओ काढावं. एकतर मेकअप कवा वर्षा सहा महिन्यातनं एकदा असतो, परत कवा करतीन कवा नाही, त्याच्यामुळं. तर सगळ्या भावा बहिणींना परत एकदा तुमच्या पूनमताईकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा भावा बहिणींनो. तरी मी सकाळी दिलेल्याच आहेत तुम्हाला शुभेच्छा, पण अजून एकदा शुभेच्छा देती सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा.
तर उरकाय पुरीनो, करा तयारी. झाली का? अजून मेकअपच चाललाय. जात्यात हळूहळू बाया एक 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 व्यवसाय. मला बी जायचंय ना, येते जाऊन वसून. हो का? पण मी कशी दिसते आधी सांगा. तुमचं दाजी नाही तर इथं बघायला. दा दाजी असता जरा फरक पडला असता. दाजीची लई आठवण येते मला तुमच्या. ती असल्या जरा उलशीक तारीफ केली ना जरा बरं वाटतं बायकोला. कसं आहे, नवऱ्याने तारीफ केल्यावर कुठल्या बी बायकोला बरंच वाटतं ना. पण दाजी आज तुमचं कामावर आहे तर तर हो का मस्त असा माझ्या हातानेच केलाय मी मेकअप. पुरीला काय करू दिला नाही, त्यांचं टाइम लावत्याल म्हणलं पुढची येणारी वट पौर्णिमा येईल तुमच्या त्या येण्या आणि फिन्यान घालत बसायला मला काय येण्या फिन्या नको, जे हाय ते असू द्या. हाय हीच म्हणलं मेकअप माझ्यासाठी माझा मी करते, चांगला आहे. आता पंचमीला पण असाच मेकअप करते भावा बहिणींनो. पण साडी कशी वाटती गुलाबी कलरची नक्की सांगा, छान वाटते का? गुलाबी गुलाबी कलर आहे साडीचा. हो का पुरीनो? अगं उरका ना. आमच्या बहिणींचा आता बहिणींचा मेकअप काय मला बघाय नाही भेटणार, पण तुमची पूनमताई व्हिडिओ काढते म्हणून दाखवती. नाही तर बहिणींचा पण, बहिणी पण आज आज बायांचा सण आहे म्हणल्यावर मेकअप तर सगळ्यांनीच केला असेल, नाही असं नाही. पण माझा कसं आहे भावा बहिणीनं वर्षातून एकदा असतो, त्याच्यामुळं मला नावाला वाटतं थोडंसं, बाकी दुसरं काय नाही. पुरींचं आवरते कवाशी का आवरते ते काय नो. आवरा ग बयानो, पाऊस त्याच्यात पावसाचं वातावरण झालंय, धाड धाड गडगड गड्यात. अपूर्वाचा बघा, शिवन्याचा बघा. शिवन्या इकडे ये. शिवन्याचा मेकअप दाखवते तुम्हाला, अपूर्वाचा पण दाखवते कसा आहे, पियाचा पण दाखवती.
अगं
केस गुताय लागली माझी त्या गजऱ्यात.
क्या चल रहा है? ये महादेव ये.
हो का अपूर्वा, अपूर्वाचा बघू मेकअप.
तुम्ही नाही केला.
अपूर्वाने घातली जीन पॅन्ट,
साधं सिंपल आपलं डोकं नुसतं विचारलंय.
माझी येण्या घालायच्या म्हणत होती, दोन तास तिच्या येण्यात बसली असती घालत. इकडे बघा, इकडे वेगळाच चाललाय.
इकडं माग काहीतरी आपल्या
काय घालू बाई मी?
कर कर उरक उरक ना, लय वेळ लागल आपल्याला. अयो चांगलं घातलंय अगं ती, माझं तसंच घालाय पाहिजे होतं लगा.
चांगलं घातलंय,
मग तुझं घालत होता माणूस तर घालू दिलं नाही.
हा तसलं घालत होती वय, गुपत होती तू.
हं.
अरे तरा भारी घातलंय पुरींनी हो का.
चांगलं घातलंय.
ए शिवण्या चल ना, तुझा मेकअप दाखवायचा आहे, नाही तर मी बंद करेन मग. चल लवकर. काय म्हणली? चल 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 पटापटा.
ए ही आपे
काय मी नाही घालणार बाई. एक तर माझंच मला घालू वाटा नाही, तुझं तरी घालते.
घालू नको, जाऊ घालू नको. कुठे गेला?
ए उरका ग, टाइम नाही इथं.
जाऊ दे, मम्मीचं ताट तयार कर.
ताट आहे माझं तयार,
मला कसं करायचं?
कुणी केलं?
तुमचंच उरकायचं तयार व्हा, तुमचंच उरकायचं तयार व्हा, तुम्हीच उरका फटाफटा.
माझं झालंय बाई.
गेली वड वड पुजाय, म्हणजे तिथं पुजाय गेल्यावर काढला तर काढेन व्हिडिओ, नाही तर काढायची नाही भाऊ बहिणींना. तिथं मला गर्दी गुर्दीत व्हिडिओ काढायला लय ही होतं, मलाच माझं मला जमत नाही व्हिडिओ काढाय, त्याच्यामुळे मी बाहेर असं व्हिडिओ काढत नाही. हो का शिवण्याचा मेकअप बघू. वा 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 वा, डट्ट डन डट्टन डा.
बाई तिने दहा वेळा डोकं विचारून परत हे केलंय.
तिला पटतच नाही मेकअप. काय म्हण काय का म्हण दहा वेळा मागून दाखव की.
गोरी चुनरिया पहना दे मुझे हरे हरे चुनिया.
बघा ह्या दोघींनी तर गजरा लावलंच नाही तर नको म्हणले आम्हाला,
इकडं बघू ना दे ना.
आऊच.
आम्हीच दोघींनी लावल्यात. आम्ही सकाळपासून आबातोय गजरं वावायला. विचारा की शिवण्याला. होय शिवण्या, माझं बघितलं ना मागून कसं दिसतंय गजर? हा
अगं सगळ्याच नाही करायचं.
मग
मी मग
राहू दे, कर मग. मला नाही करायचं.
हो का.
गेली नाच करून माझ्या.
चला भाऊ बहिणीनं, चालली आवरायची तयारी, झालंय आता यायचं वडाला पूजून. हा तू जरा टिकली फिकली लाव की, गोड दिसशील.
You.
गोड दिसल का नाही नटल्यावर? तिला म्हणलं टिकली लाव, वर्षा सहा महिन्यात नाही एकदा तरी नको होय मेकअप. आता तुमच्या पूनम ताईचं तर कसा वर्षा सहा महिन्यातलाच असतो मेकअप. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye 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 bye. वट पौर्णिमेच्या पूजेला काढू व्हिडिओ गेलं तर.